सो एक गाईज, बघू शकता तुम्ही, छोटी छोटी कावळी बसली आहेत. One, two is looking like just dome कावळा.
Hi. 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 Bye.
Look at his face, is so funny. आणि बघू शकता इथे आमचं काय चालू आहे. हा आहे वाटाण्याचा हावळा. हा आहे ताजा ताजा गावाकडे भेटणारा वाटाणा. एक जुगाड लावलाय मस्तपैकी, एक लोखंडाचं घमेलं ठेवलंय.
आणि ती
काहीतरी नवीन करायचा प्रयत्न आहे मंडळी.
वाक नव्हती का नाही ते दिसत आलीच बघ.
हे लोखंडाचं घमेल आहे, ते ठेवलंय चुलीवरती मस्तपैकी. आणि हे बघू शकता, हा माझा मित्र परिवार आहे. थंडी वाजते त्यांना. हे दोन, हे छोटी छोटी, हे कोण आहे I don't know.
तुला
आणि माझ्या मित्राचा फोन आलाय, हे बघा, स्पीकरवर ठेवा.
हॅलो, अरे कुठे आहे?
बोल की. अरे घरीच आहे. राहुल कुठे आहे रे?
हे काय इथंच आहे.
राहुलला फोन दे जरा.
हा बोल की बाबा,
ए बोल रे.
राहुल, हे प्रेमानंदच्या घरी का नाही सवासणी जेवायला चाललोय.
बोल की.
हॅलो.
ठीक आहे ठीक आहे, जाऊन येतो.
तो बोललेलं खरंच होतं.
ए तो म्हणतो त्यानं सांगितलं तिथं प्रेमानंदच्या घरी. माझा मित्रच आहे.
नो प्रॉब्लेम, जाऊ तुला, जा जा.
नाही बोलतो रे तो, तू जाऊन ये म्हणतो.
मग दिसत होते का आता मला इथं वाक?
तर आज आम्ही करणार आहोत मस्त वाटाण्याची पार्टी.
ता तू बोल त्याच्याशी.
बरं आम्ही
बोल त्याच्याशी.
हॅलो बाबा.
पण आहे.
तर लोखंडाच्या घमेल्यामध्ये हे मस्तपैकी ताजे ताजे शेतातले वाटाणे, शेतातले म्हणू शकत नाही, हे विकत आणलेत आम्ही.
बस इथं.
तर मस्तपैकी आता ह्या लहान लहान मुलांची पार्टी चालू आहे.
चुलीवरचं जेवण.
तर बघूया आता हे वाटाण्याचा रिप्लाय काय होतो आपल्याला, कसे शिजतायत, भाजतायत का आणखी काय वेगळं होतंय माहिती नाही. तर ह्या एवढ्या शेंगा खाण्यासाठी गर्दी बघा. दादू ऑलवेज रेडी असतो. हा एक आहे, हा एक आहे. हे Character इकडचं आहे,
I don't know. I don't know.
तिकडे.
Out of coverage area.
I don't know.
तर बघूया आता कसा होतात शेंगा. मंडळी शेंगा जळायला लागला, पटकन काहीतरी करा, ते नळीने फिरवा जरा. अरे जळायला लागले शेंगा, लवकर करा की.
आता हिरो
ए नळीने फिरव. ए ती नळी आहे तिथे.
नाही देवली ठेवून आले पुढे.
बस झाल्या, काढ आता आणि खा.
बघूया आता शेंगा कशा लागतात त्या. मस्तपैकी एक नंबर भाजल्या ते, एक नंबर. काहीतरी नवीन करायचा प्रयत्न आहे. तर बघूया आता शेंगा कशा लागतात त्या. आता आम्ही खाऊन बघतोया.
आता एक नंबर शेंगा भाजल्यात, थोड्या करपण्याच्या बेतावरती दिसतात मला.
अरे बास आहे, उत्तर की.
कर आपल्या बघ इकडं.
कर आपल्या खाली.
रुद्राला दिसणं झालं.
अरे अर्ध्या कच्च्या सगळ्या कर आपल्या.
तू कुठे गेलेली दुपारी?
इकडे द्या, इकडे द्या.
उतर उतर.
कुठल्या?
नाही,
मग मी आलेली
सेंटर.
तर मी म्हणलं ही जी मैत्रिणीकडे आहे.
हा, धर तुझी एक.
कशी टेस्ट झाले सांगायचे पटकन खाऊन.
काय बी करते ती बाई, शेती ते मला.
शेंगा भाजल्या त्या.
ही एक बारक्याची धर की.
हे बारकं ते घे.
अरे, अजून एक देतो.
ए लागतोय.
हे कसे झाले, कसे टेस्ट?
काढा म्हणायला होतं.
एक नंबर.
धर अजून एक.
ABCD बोल, चल
उद्या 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 बोलणार तू.
ABCD बोल की. कसे झाले बारक्या,
धर दाजी. चांगला.
कसे टेस्ट खाऊन सांगा पटकन.
यस.
येस खाल्लं नाही काय येस, नाव स्वतः सांगतो यश.
यस म्हणला का यश म्हणला?
यस.
यश हे सांग लवकर, टेस्ट कशी आहे पाठदिशी?
यस. धरे.
मला नको, याला दे, मामाला दे.
आहे चांगली. चांगलं झालं या.
चांगले झाले, आवडले का तुम्हाला?
धरा.
चांगलं का चांगलं काय म्हणते?
आता या एवढं काय मोठे मग.
तर मंडळी बच्चे पार्ट्यांना आवडली मस्तपैकी. हा जो फ्राय केलेला आयटम आहे आवडलाय बारक्या पोरांना. हे गँग आता राहिलेल्या पण शेंगाकडे बघत राहिलं.
ए दोन दे रे इकडे बघू दे.
लहान आहे का तू?
ए राहुल, हे दे. जरा रुद्र, दोन दे.
आता तर तू बोललीस की हे काय केलं आणि काय केलंय, काय पण करते ते. आता तर बोललीस की.
<laughs> बघू दे की म्हटलं.
मग कसं झाली सांग पाठदिशी, खाऊन सांग,
थांब की बाबा.
घेतली.
रिव्ह्यू दे पटकन, व्हिडिओ चालू आहे.
अरे डोळ्यात धरून गेला बाबा.
का कसं आहे?
छान आहे, छान आहे.
छान आहे ना?
हा, छान काय वास आला बाबा. सगळी जाते, थंड वाजते म्हणून शेकाय आली.
हा बघ कसं खातोय.
कोण?
हा बघ हा.
सगळं धुरान डोळं गेलं माझं.
तर या एवढ्या शेंगा खाण्यासाठी गर्दी बघा. दादू ऑलवेज रेडी असतो. हाय काय, हाय काय. हे कॅरेक्टर इकडचं आहे, आउट ऑफ कव्हरेज एरिया. तर बघूया आता कसं होतात शेंगा. मंडळी, शेंगा जळायला लागल्या, पटकन काहीतरी करा, ते नळीनं फिरवा जरा. अरे जळायला लागले शेंगा, लवकर करा की. ए सुप्रे, फिरव की. बघूया आता शेंगा कशा लागतात त्या. मस्तपैकी एक नंबर भाजल्यात, एक नंबर. काहीतरी नवीन करायचा प्रयत्न आहे. तर बघूया आता शेंगा कशा लागतात त्या. आता आम्ही खाऊन बघतोय.